की काही दिवस नाही काही महिने जे आहेत आपण ऐकतो एक एक खून कधी कधी तीन तीन खून एका दिवसामध्ये आणि अतिशय चुकीची प्रतिमा जी आहे या नाशिक शहराचे सर्व दूर गेली नाशिकमध्ये एक कधी असं होत नव्हतं असं माझं म्हणणं किरकोळ मारामारी व्हायच्या एखादा कधीतरी दोन महिन्याने एखादा खून झाला तर किती अर्धा का व्हायचा मी होतो ना त्यावेळेला उपमुख्यमंत्री आणि होम किंवा पालकमंत्री किती माझ्या नावाने सुद्धा रोज ना रोज रोज चला हे रास्त आहे पोलिसांनी जे आहे काय पण कोणाच्या रस्त्यावर आलेले आहेत आणि ते कारवाई करतात एवढंच आहे जे गुन्हेगार असतील कुठल्या पक्षाचे आहेत याचा विचार करू नका कुठल्या संघटनेचा आहे त्याचा सुद्धा विचार करू नका त्याच्यावर कारवाई करा आणि त्याचबरोबर एकाही बेगुन्हेगाराला त्रास होता कामा नये का एवढंच वाजवणे